नमस्कार मंडळी, Kokanchi mansa यूट्यूब चॅनलच्या आणखी एका व्हिडिओमध्ये मी वैष्णव आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतोय. तर मंडळी गावी आले, त्याचं कारण आज आमच्या गावचा जो क्रिकेट संघ आहे, क्रेझी बॉईज क्रिकेट संघ धामणी संगमेश्वर, यांनी आम्ही सर्व मुलांनी आज आमच्या क्रिकेटच्या मैदानावर आम्ही क्रिकेटच्या मॅच आयोजित केलेत. त्यासाठी आज आम गावी आले आणि खूप मजा येणार आहे. आज सगळे गाव, आजूबाजूच्या गावातले सगळे संघ येणार आहेत खेळायला. आणि एक गोष्ट सांगायचा अभिमान वाटतं की फक्त आम्ही क्रिकेट म्हणून सामने आयोजन करत नाही, त्याच्या व्यतिरिक्त अजून आम्ही जी शाळेची मुलं आहेत त्या शाळेच्या मुलांना शिक्षणाचा शिक्षणाची आवड निर्माण व्हावी त्यासाठी आम्ही छोटे मोठे असे कार्यक्रम आयोजन करतो. म्हणजे त्यांना शिक्षणाची आवड निर्माण होण्यासाठी अंगणवाडी च्या मुलांना आम्ही काही अशा भेटवस्तू देतो. अजून जे पहिली ते पाचवीची जी मुलं मुले आहेत त्यांच्यासाठी पण आम्ही छोट्या मोठ्या अशा भेटवस्तू देतो. आणि पाचवी ते आठवी ह्या मुलांना पण आमच्या क्रेझी बॉयच्या संघाकडून छोट्या मोठ्या वस्तू अशा भेट देतो आहे. तोच कार्यक्रम आज आपण पाहणार आहोत. चला सगळ्याला, हे बघा सगळेजण थोडी कामाची गडबड चालू आहे. हे सगळे जिकडे तिकडे आहेत. हा बघा, ह्या आमचा ह्या वर्षीचा आमचा क्रेझी बॉयचा हा पॅटर्न आहे टी शर्टचा. हे बघा सगळेजण आता आम्ही चाललोय मैदानात. हे कोंडा घेऊन चाललेत सगळेजण. तर चला पुढे जाऊया. तर मंडळी फायनली आता आपण आमच्या मैदानामध्ये पोहोचतो. हे बघा सगळी कामं चालू आहेत, सगळे मैदान वगैरे आखायचं काम चालू आहे. सगळेजण पुढे आले होते, जरा मलाच लेट झालं कारण शाळेमध्ये गेलेलो. सव्वीस जानेवारी आज, त्याच्यामुळे शाळेत गेलेलो आहे. बघा हे आमचं मैदान आहे. हा व्हिडिओ मी मागच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो, हे आमचं स्वप्नातलं वानखेडे. तर आज इथे सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस हे तीन दिवस क्रिकेटचे सामन्याचं आयोजन केलं आम्ही. हे बघा इथं मैदान आखायचं काम चालू आहे. सगळेजण आहे बघा,
जास्त बाहेर नको घेऊ, गॅप मोठा पुढे घेतोस मागे ये.
बघा चालू आहे सगळं काम. आणि बघा सगळे क्रेझी बॉयचा पुरा संघ, हे बघा सगळे जिकडे तिकडे आपली आपली कामं करतायत. हे बघा खूप छान वाटते, खूप मजा येणार आहे. हे तीन दिवस फुल धमाल असते. सगळे गाव गावातली सगळी मंडळी असतात, खूप सपोर्ट असतो आम्हाला पुऱ्या गावाचा. आमच्या लहानपासून मोठ्यांपर्यंत सगळे एकत्र असतात. खूप मजा येणार आहे. बघा काम चालू आहे सगळं. थोड्या टायमात आपल्या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. आणि हा बघा मंडप बघा कसा बनवला आम्ही.
हा बघा सुंदर असं मंडप बनवलाय, सगळं काम चालू आहे आता. तर चला, हे बघा हे सगळेजण जिकडे तिकडे झेंडा लावतायत मस्त. तर मंडळी आता थोड्या टायमात आमच्या कार्यक्रमाला
सर्व क्रेझी बॉईजने क्रीडा मंचाजवळ यायचं आहे.
सगळेजण आता जे पाहुणे मंडळी बोलवले होते, आमंत्रण केलं होतं, ते सगळेजण येत आहेत.
थोड्याच वेळात आपण उद्घाटन समारंभ चालू करतोय.
थोड्या टायमात आपल्या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे.
सन्न आज या स्वयंभू बाजीदेवाच्या क्रीडा मैदानावरती आयोजित क्रेझी बॉयज क्रिकेट संघ धामणी ओपन अंडर क्रिकेट स्पर्धा आणि या स्पर्धेचा आजचा पहिला दिवस, उद्घाटनाचा दिवस, आपण उद्घाटनाचा कार्यक्रम सुरुवात करतोय. तत्पूर्वी मी या कार्यक्रमाची रूपरेषा आपल्यासमोर सादर करतोय. सर्वप्रथम राष्ट्रगीत होईल, त्यानंतर स्वागत व दीपप्रज्वलन होईल, मान्यवरांचा सत्कार व गावातील लोकांचा सत्कार होईल, मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शालेय वस्तू वाटप होईल, मान्यवरांचं भाषण होईल, त्यानंतर मैदानावरतील नारळ वाढवला जाईल. दिनांक सव्वीस जानेवारी आणि सत्तावीस जानेवारी या दिवशी फक्त साखळी सामने खेळवण्यात येतील. दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सेमीफायनल व सेमी अंतिम सामना खेळवण्यात येईल. त्यानंतर प्रत्येक सामन्याच्या मध्यंतरामध्ये प्रश्नमंजुषा असेल. दिनांक अठ्ठावीस तारखेला महिला व पुरुष यांच्यासाठी लकी ड्रॉचा कार्यक्रम असेल आणि त्याच दिवशी सायंकाळी चार वाजता बक्षीस समारंभ असेल. क्रेझी बॉईज क्रिकेट संघ धामणीच्या वतीने अंगणवाडी ते इयत्ता दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांचा विद्यार्थिनीचा गुणगौरव समारंभ आयोजित केला आहे. मी अंगणवाडी ते इयत्ता दहावीच्या विद्यार्थी व विद्यार्थिनींना विनंती करतो की त्यांनी क्रीडा मंडळ यायचं आहे. क्रीडा मंचाच्या समोर उभं राहायचं आहे. टाळ्या वाजवायच्या आहेत. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. क्रेझी बॉयज
तर मंडळी आता बाकी कार्यक्रम पार पडलाय आणि आता दोन संघ ची दोन संघांची नोंदणी झाली आणि त्यांच्यामध्ये पहिला सामना होणार आहे.
फिल्डिंग घेतले.
तर चला
क्रेझी बॉयज क्रिकेट संघ धामणी आयोजित ओपन अंडर क्रिकेट स्पर्धा आणि या स्पर्धेचा आजचा पहिला दिवस शुभारंभाचा सामना होतो. निडलेवाडी वर्सेस साईनाथ कसबा. निडलेवाडी संघाने नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षण स्वीकारले आणि प्रथम फलंदाजी आमंत्रित केले साईनाथ कसबा संघाला. मी पंचांना विनंती करतो की त्यांनी लवकर लवकर सामन्यास सुरुवात करायची आहे आणि निडले- निडलेवाडी संघानं आपलं क्षेत्ररक्षण सजून घ्यायचं आहे.
तर चला आता थोड्या टायमात हा पहिला सामना आपण बघणार.
सर्व लाईनमॅनने आपापल्या जागेवर विराजमान व्हायचं आहे. कृपया सावलीमध्ये बसायचं आहे. साईनाथ कसबा वर्सेस निडलेवाडी. सर्व प्रेक्षकांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. पहिल्या दिवसातील हा पहिला सामना सुरुवात होते आणि पहिला चेंडू. अभिनंदन, हा सॉरी आभार. परत सामन्याकडे येतो, सामना सुरू होते. लेग सेक्शन दुसरे टोळे चेंडू आणि झेल मिस होते. पहिलं जीवदान मिळते साईनाथ कसबा संघाला. साईनाथ कसबा संघाकडून बॅट्समन नेम फरीद स्ट्रायकवर येतो फरीद आणि बॉलर नेम पुन्हा एकदा लेग स्टेशन टोळा चेंडू आणि चेंडू डिक्लेरेशन क्षेत्रामध्ये दोन धावा मिळत आहेत. दोन धावांनी संघाची धावसंख्या होते सात. पुढचा चेंडू आणि सामना करतो फरीद. पुन्हा एकदा एक अतिरिक्त धाव देईल पंच घोषित करतात नो चेंडू. संघाची धावसंख्या होते बिनबाद सात. दुसरं षटक घेऊन येतोय पंचाच्या डाव्या बाजूने मारा करतोय आणि सामना करणार आहे फरीद. पहिला चेंडू आणि अतिरिक्त चेंडू, दोन चेंडू पंच इशारा करतायत. अवांतर धाव मिळते वर आहे स्ट्रायकर फलंदाज फरीद. पुन्हा एकदा वाईट चेंडू, खराब चेंडू, संघाची धावसंख्या भर पडते. संघाची धावसंख्या होते बिनबाद दहा. स्वॅग पुढचा चेंडू फरीद याला पंचाच्या उजवीने मारा करतोय राईट वर विकेट आणि पुन्हा एकदा लेग दिशेने मारण्याचा प्रयत्न. एक धाव घेण्या यशस्वी, दोन धाव घेतो आणि तिसऱ्या धावासाठी फरीद येतोय पाहूया आणि तीन धावा पूर्ण करतोय. तीन धावा संघाची धावसंख्या होते बिनबाद पंधरा. आणि पुढचा चेंडू पाहूया बाबू यांना आणि लेग स्टेशन मारण्याचा प्रयत्न. एक धाव घेण्या यशस्वी, सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय निडलेवाडी संघाकडून आणि दोन धावा समाधान मानायला लागतंय साईनाथ कसबा संघाला. दोन धावा संघाची धावसंख्या होते बिनबाद अठरा.
अमित बाहेरून धावायला सांग.
सुंदर फलंदाजी करताना साईनाथ कसबा संघाचे सलामी फलंदाज फरीद आणि बाबू. पुढचा चेंडू पुन्हा एकदा लेग दिशेने टोळवण्याचा प्रयत्न, एक धाव घेतोय, पुन्हा एकदा चोरटी धाव घेण्याचा प्रयत्न करतोय आणि एका धावेवर समाधान मानायला लागतंय बाबू याला साईनाथ कसबा संघाला. संघाची धावसंख्या होते बिनबाद एकोणीस. दुसऱ्या षटकाचा खेळ चालू, संघासाठी दुसरं आणि वैयक्तिक पहिले षटक घेऊन आला स्वॅग. पंचाच्या उजव्या बाजूने मारा करतोय आणि पुन्हा एकदा स्ट्राईकवर येतोय सलामीचा फलंदाज फरीद. सुंदर असा चेंडू, निर्धाव चेंडू चेंडू पुन्हा एकदा स्ट्राईकवर आहे फरीद आणि लेग दिशेने मारण्याचा प्रयत्न, एक धाव घेतोय, दुसरी धाव सुद्धा घेतोय. सुंदर रनिंग बिटवीन the wicket सलामी फलंदाज बाबू आणि फरीद. आणि दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते बिनबाद एकवीस. संघासाठी शेवटचा तिसरा षटक घेऊन येतोय गौरव आणि वैयक्तिक कोट्यातील पहिलं. पंचाच्या उजव्या बाजूने मारा करतोय राईट वर the wicket. पाहूया पहिला चेंडू आणि स्ट्राईकवर येतोय सलामीचा फलंदाज बाबू.
संघाची धावसंख्या होते दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर बिनबाद एकवीस. पुन्हा एकदा औषध मारण्याचा प्रयत्न, एक धाव घेतोय, दुसरी धाव घेतोय आणि सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय आणि तिसरी धाव घेतोय आणि पहिला झटका बसतोय, पहिला फलंदाज बाद होतोय. साईनाथ कसबा संघाचा बाबू बाद होतोय. संघाची धावसंख्या होते तेवीस, एक बाद तेवीस. येतोय सामन्याकडे. पुढचा चेंडू आणि सामना करतोय अजिंक्य, एक सॉरी सामना करतोय परीत. पंचांचा इशारा, अवांतर धाव मिळते, नो चेंडू मिळतोय. संघाची धावसंख्येत भर पडते, संघाची धावसंख्या होते एक बाद चोवीस. गौरव वैयक्तिक पहिल्या संघासाठी तिसरं षटक घेऊन येतोय. पंचाच्या उजव्या बाजूने मारा करतोय आणि लेग दिशेने मारण्याचा प्रयत्न आणि चोरटी धाव घेण्याचा प्रयत्न आणि अजिंक्य बाद होतोय, बाद होतोय. दुसरा झटका बसतोय साईनाथ कसबा संघाला. संघाची धावसंख्या होते दोन बाद चोवीस. पंचाच्या उजव्या बाजूने मारा करतोय आणि सामना करतोय परीत. पुन्हा एकदा एक नो चेंडू, खराब चेंडू, पंच नो चेंडूचा इशारा करतायत, अतिरिक्त धाव मिळते साईनाथ कसबा संघाला. पुढचा चेंडू गौरव याचा आणि सामना स्ट्राईकवर येतोय. पुन्हा एकदा खराब चेंडू, संघाची धावसंख्या होते दोन बाद सव्वीस. नवीन पुन्हा एकदा सुंदर फटका, एक धाव घेतोय आणि दोन धाव घेतोय. पाहूया तिसरी धाव घेतोय का आणि दोन धावे समाधान मानायला लागतंय फरीद याला. सुंदर गोलंदाजीचं प्रदर्शन. पुन्हा एकदा निर्धाव चेंडू, पुढचा चेंडू सामना करतोय फरीद. संघाची धावसंख्या होते अठ्ठावीस. पाहूया पुढचा चेंडू आणि चोरटी धाव मिळते आणि फलंदाज बाद होतोय. पुढचा चेंडू गौरव याचा आणि सामना करतोय फलंदाज आणि पुन्हा एकदा निर्धाव चेंडू आणि तीन षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते एकोणतीस आणि तीन तीस धावांचं आव्हान ठेवलंय निडलेवाडी संघासमोर. सामन्याला सुरुवात होते. साईनाथ कसबा संघाकडून पहिला षटक घेऊन येतोय दीपक आणि पहिला चेंडू एक धाव समाधान मानायला लागतंय निडलेवाडी संघाला. संघ कसबा साईनाथ कसबा संघाकडून पहिला षटक घेऊन आला दीपक. सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय आणि सुंदर क्षेत्ररक्षणाचं प्रदर्शन करतोय बाबू आणि पहिला फलंदाज बाद होतोय. पहिला झटका बसतोय निडलेवाडी संघाला. संघाची धावसंख्या होते एक बाद एक. पुन्हा एकदा स्ट्राईक वर ते स्ट्राईक दीपक. पुढचा चेंडू आणि लेग दिशेने चेंडू आणि चेंडू जातोय डिक्लेरेशन एरियामध्ये. दोन धावा मिळत आहेत, दोन धावा आणि संघाची धावसंख्या होते तीन, एक बाद तीन. पुढचा चेंडू आणि ऑप्शन दिशेने मारण्याचा प्रयत्न, एक धाव घेतोय, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न आणि दुसरी धाव सुद्धा घेतोय. दोन धाव आणि संघाची धावसंख्या होते एक बाद पाच.
आणि पहिल्या षटक घेऊन आला दीपक. पुढचा चेंडू पुन्हा एकदा लेग मारण्याचा प्रयत्न आणि डिक्लेअरच्या एरियामध्ये दोन धावा मिळत आहेत. दोन धावा सगळे धावसंख्या होते आठ. सुंदर असा टोळलेला चेंडू, एक धाव घेतोय आणि सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय साईनाथ कसबा संघाकडून. आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते एक बाद नऊ. संघासाठी दुसरा आणि वैयक्तिक कोणाचे पहिले षटक घेऊन होतो आधी येतं पंचाच्या उजव्या मारा करतोय आणि स्ट्रेट मारण्याचा प्रयत्न, एक धाव घेतोय आणि सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय आणि दोन धावा घेतोय आणि दोन धावा संघाची धावसंख्या होते एक बाद अकरा. पुन्हा एकदा आदित्य पंचाच्या उजव्या बाजूने मारा करतोय आणि सामना करतोय अनुराज. लेग दिशेने मारण्याचा प्रयत्न, चेंडू यष्टी रक्षकाच्या मागे जातोय, दोन धावा घेतोय आणि पाहूया तिसरी धाव घेतो का आणि तिसरी धाव घेतोय सुंदर आणि बिटवीन the wicket. आदित्यचा पुढचा चेंडू आणि पुन्हा एकदा स्ट्राईकवर एक सलामीचा फलंदाज स्वॅग आणि वन प्लस दोन एकूण तीन धावा मिळतात, एक अवांतर धावा मिळते निडलेवाडी संघाला. संघाची धावसंख्या होते अठरा. पुन्हा एकदा सुंदरसा टोळेल चेंडू पाहूया आणि दुसरा झटका बसतोय आणि सलामीचा एक फलंदाज स्वॅग बाद होतोय आणि दुसरा झटका बसतोय निडलेवाडी संघाला. याचा पुढचा चेंडू आणि सामना करणार आहे साजन आणि सुंदर चेंडू, निर्धाव चेंडू पाहायला मिळतोय आदित्य याच्या गोलंदाजीतून. संघाची धावसंख्या होते दोन बाद अठरा. पुन्हा एकदा ऑप्शन मारण्याचा प्रयत्न आणि चेंडूचा डिक्लेअर एरियामध्ये दोन धावा मिळत आहेत. आदित्याचा पुढचा चेंडू पाहूया आणि सामना करतो पुन्हा एकदा साजन. पुन्हा एकदा नेक्स्ट टोळेल चेंडू आणि चेंडू खाली क्षेत्ररक्षक पाहूया आणि झेल मिस होतोय आणि एक धाव घेतोय. पुन्हा एकदा सुंदर चेंडू, निर्धाव चेंडू पाहायला मिळतोय आणि दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते दोन बाद तेवीस. सहा चेंडू सात धावा. सुंदर गोलंदाजी, पुन्हा एकदा निर्धाव चेंडू. पुन्हा एकदा बाबू याचा एक सुंदर चेंडू पाहायला मिळतोय आणि एक धाव घेण्यात यशस्वी. पुन्हा एकदा ऑफिसर मारण्याचा प्रयत्न, चेंडू जातोय आणि चेंडू खाली क्षेत्ररक्षक आणि पुढचा फलंदाज बाद होतोय. तिसरा झटका बसतोय निडलेवाडी संघाला. संघाची धावसंख्या होते तीन बाद पंचवीस. सच सचिंद्र सचिन पुन्हा एकदा खराब चेंडू, नो चेंडू.
आणि सुंदर असा चेंडू आणि त्रिफळाचित होतोय. चौथा झटका बसतोय निटलेवाडी संघाला. संचित बाद होतोय आणि धाव संख्या होते चार बाद सव्वीस. दोन चेंडू आणि चार धावा. धावाचं आव्हान ठेवलं होतं आणि पुढचा चेंडू पुन्हा एकदा एक निर्धाव चेंडू. सुंदर गोलंदाजी करताना बाबू. एक चेंडू चार धावा. सामना कंपल्सरी चेसिंग राहील. सुंदर अशी गोलंदाजी करताना सहा चेंडू मध्ये सात धावा पाहिजे होत्या निटलेवाडी संघाला आणि सुंदर अशी गोलंदाजी प्रदर्शन करताना एक डिफेंडर साईनाथ कसबा संघाचा एक नावाजलेला गोलंदाज बाबू. एक चेंडूवर चार धावा. पाहूया या सामन्याचा निकाल कोणाच्या बाजूला लागतोय. एक चेंडू आणि चार धावा. पुढचा चेंडू बाबू याचा आणि सामना करतोय दुर्गेश. पुढचा चेंडू आणि सुंदर असा टोळलेला चेंडू आणि सामन्याचा निकाल लागतोय. साईनाथ कसबा संघ विजयी होतोय. दोन्ही संघाचा क्रेझी बॉईज क्रिकेट संघ धामणी तर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन. यापुढे
मंडळी, टोटल सोळा संघ खेळले आहेत.
धावसंख्या होते ते तीन.
सोळा संघामधली हा दुसरा फेरीचा सामना चालू आहे.
नितलेवाडीच्या कर्णधाराने कॉमेंट्री बॉक्सशी संपर्क साधायचा आहे.
हे बघा, टोटल सोळामधले आठ संघ विन झालेत आणि दुसरा फेरीतले हे सामने चालू आहेत. हे बघा, तर चला बघूया पुढे आता या संघामध्ये कोण जिंकतोय ते पाहूया.
एक अवांतर धाव, या अवांतर धावेने संघाची धावसंख्या होते, धावसंख्येत भर पडते. धाव.
रोहित आणि ऑफसाईडच्या दिशेने मारण्याचा प्रयत्न. एक धाव घेतोय, पुन्हा एकदा दोन धावासाठी येतोय आणि पुन्हा दोन धाव पूर्ण करतोय रोहित.
शुभ सकाळ मंडळी. तर मंडळी, कालचा जो आपण व्हिडिओ बनवला होता त्या व्हिडिओचा आपल्याला शेवट करायला टाईम नाही मिळाला, कारण खूप सामने खेळवायचे होते आणि जे संघ जिंकले होते त्यांचे पुढचे राऊंड बाकी होते, त्यामुळे आपल्याला थोडा काळोखच झाला काल. त्यामुळे ह्या व्हिडिओचा आपल्याला एंड करायला टाईम नाही मिळाला. तर तुम्हाला कालचा आमचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.